येत्या मार्गामध्ये येतात आणि मग त्या समस्या, अडचणी या गोष्टींना पाहून जर ज्यावेळेस एखादा तो व्यक्ती पळ काढतो त्या मार्गातून, तर माझ्या प्रियांनो दुःखाची बाब आहे, परमेश्वराच्याकडून त्याच्या जीवनामध्ये कधीच एकही योजना पूर्ण होत नाही. का? कारण हा व्यक्ती देवाच्या योजना पूर्ण होण्यापाशी अडखळण ठरत आहे. माझ्या प्रियांनो, समजतंय का तुम्हाला? आपल्याला जे दिलेलं आहे बघा, एखाद्याला एखाद्या माझ्या बहिणीला नवऱ्याचा स्वभाव ठीकठाक नाही, पळ नाही काढायचा. हात वर करा जरा, बोला हालेलुया. सगळे ऐकताय का मला? तुमचा जोडीदार बरोबर नाही, तुमच्या मनासारखा नाही होत असं कधी कधी, मग आपलं ऐकत नाही, आपल्या इच्छेनुसार राहत नाही, आपल्याला जसं पाहिजे तसं तो ट्रीट करत नाही, ती असेल तो असेल, तर मग अनेक लोक काय काय पळ काढतात का? माहेरलाच पळायचं, मित्रांकडेच पळायचं. नवरा बायको जाती माहेरला, मित्र कुठं पळतो? नातेवाईकाकडे, मित्रांकडे, कुठेच. पळ काढता का माय? पळ काढता याचा अर्थ तुमच्या जीवनात देवाची योजना पूर्ण होण्यापासून तुम्हीच त्या योजनांना अडखळून ठेवताय. माझ्या देवाला तुमच्यासाठी उन्नतीची योजना आहे, म्हणून तर तुम्हाला आज्ञाकारितेच्या द्वारापाशी आणून प्रभूने उभं केलेलं आहे. मग तुम्ही ती आज्ञाकारिता पालन करून दाखवा. आज्ञाकारितेवर, त्या आज्ञा पालनावर प्रेम करा. कसं कळेल तुम्ही आज्ञा पालनावर प्रेम करताय? तर तुम्ही हर परिस्थितीमध्ये ती ते काम जे तुम्हाला आलेलं आहे ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. भलं तुमची जोडीदार कसा असो.